सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. मंत्री म्हणून सत्तेतील ताकद, जादू केसरकरांकडे आहे, मात्र ती केसरकरांना कळली नाही. जनतेसाठी, विकासासाठी त्यांनी याचा वापर केला नाही. सहज होणारी कामं करता आली नाहीत, त्यामुळे त्यांना मतं घालू नका. ते आता कामं करणार नाहीयेत. इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून द्या, परिवर्तन करा, असं आवाहन माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी केलंय.
ते काम कसं करावं ऐकून घ्या, ते काम कसं करावं ह्याला मला माहिती आहे. तू मंत्री म्हणून करू शकतो. मंत्री म्हणून सत्तेत काय जादू आहे, सत्तेमध्ये काय ताकद आहे ती तुझ्याकडे आहे. जे मला शरद पवार होते तसे तुला आता शिंदे मिळालेत. तसे आम्हाला नेते शरद पवार साहेबांच्यामुळे मी म्हणतो आम्ही काय लहान कार्यकर्ते हो, पण त्यांनी नेतृत्व दिल्याबरोबर आम्ही करणारा मीच होतो ना, घडवणारा मीच होतो, फील्डवर जाणारा मीच होतो, हात जोडणारा मीच होतो, मागणारा मीच होतो, करणारा मीच होतो. का तसं तुम्हाला करायला काय मला सांगा, तुम्ही पदं घेताय आणि करत त्या ह्या माझं त्याला आव्हान कामाच्याबद्दल तू मोठा का मी मोठा असं आव्हान नाही, तर हे सहजगत्या होणार तू का करू शकत नाही आणि तू का करत नाही आणि कर. आणि तू जर लोकांना माझं सांगणं आहे की हा करणार नाही, त्याला आता मतं घालू नका, याला आता परिवर्तन करा आणि योग्य माणूस इंडिया आघाडीचा, आता ते इंडिया आघाडीवर आहे, कोणाला उमेदवारी द्यावी ते ठरवतील इंडिया आघाडी, आणि त्याच्यातून आता पुढचा कार्यक्रम करावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.